नुकतेच Junnar येथे भाजपा सदस्य अभियान अंतर्गत नावनोंदणी सुरू झाली आहे. सदस्य नावनोंदणीसाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा. जय श्रीराम.
आजचा जो कार्यक्रम होता तो म्हणजे संपूर्ण Junnar तालुक्यातील असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आज आपण सदस्य नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे आणि याच्या माध्यमातून गटवाईज प्रत्येक गटामध्ये जे 7 गट आहेत जिल्हा परिषदेचे आणि 8वं शहर, या सर्वांच्या गटामध्ये जल्लोष, त्या ठिकाणी सभासद नोंदणी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा कशी येईल यासाठी आणि देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यामुळे जो आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आहे कार्यकर्त्याच्या, तो त्याला साजरा करण्याचा प्रत्येक गटामध्ये संधी देखील मिळेल आणि सभासद नोंदणी देखील होईल. त्याचबरोबर निश्चितपणाने नितीन गडकरी साहेबांनी भीमाशंकर रोडच्या रस्त्यासंदर्भात जी काल आपल्याला मोठी भेट दिली, त्या भेटीसंदर्भात सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा आनंद, चैतन्य आहे. या सगळ्या गोष्टीचा आनंद व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते आहे ती नंबर 1चा पक्ष म्हणून जनतेमध्ये जाऊन जनतेसाठी, प्रत्येक गंजल्या गांजल्यासाठी, शेतकऱ्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा आयाम, महिलांसाठी जशा लाडक्या बहिणींची योजना आली तसं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद आणण्यासाठी निश्चितपणाने प्रत्येक क्षेत्राला पुढे आणण्यासाठी देवेंद्रजी आणि त्यांची टीम पुढे येईल आणि बावनकुळे साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सदस्य नोंदणीची सुरुवात मोठ्या उत्साहात सुरू झाली. याचा आपण जल्लोष येत्या 15 दिवसात आपल्याला आकडेवारी दिसेल आणि प्रत्येक गटात तो जल्लोष दिसेल.